नमस्कार शेतकरी मित्रांनो मी अशोक तोडकर तोडकर हवामान अंदाज बंधूंनो आपण काल ज्या माहिती दिली होती त्याप्रमाणे राज्यामध्ये कुठे मोठे ढग दिसायला सुरुवात झाली आहे राज्यातील हे वातावरण येत्या दोन दिवसांमध्ये आणखी चांगल्या पद्धतीने बदलणार आहे असेच कुठे मोठे ढग दिसायचं प्रमाण उद्याही स्टार्टअप होते दिनांक सात तारखेला राज्यामध्ये पावसाच्या सरी कोसळणार आहे त्यामध्ये वाशिम जिल्हा अग्रेसर आहे काही ठिकाणी हा हलका ते मध्यम पाऊस होणार आहे सात मे ठीक आहे सात मेरुजी काही आणखीन काही भागामध्ये जे आपण मागच्या आठवड्यापासून ही गोष्ट सांगत आलेलो आहे त्यामध्ये दक्षिण भाग परभणीचा सुद्धा असणार आहे परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा या पावसाच्या को सरी कोसळणार आहे यवतमाळ हिंगोली वाशिम परिसरात सुद्धा या सरी कोसळतील अकोल्याचा विचार केला तर दक्षिण भागामध्ये या पावसाच्या को सरी कोसळतील लातूर जिल्ह्यामध्ये दक्षिण भाग निलंगा परिसर उत्तरेकडे अहमदपूर परिसर चा उदगीर परिसर चाकूर परिसर आणि नांदेडचा दिलगुर धर्माबाद परिसरामध्ये सुद्धा आहे यवतमाळच्या उमरखेड परिसराकडे सुद्धा दक्षिण भागाकडे हा पाऊस सक्रिय होईल ही झाली सात तारखेची कंडिशन आठ तारखेला काय चित्र घडणार आहे याबद्दल देखील आपण बोलूयात आणि मित्रांनो हाय प्रेशर आणि लो प्रेशर आपल्या पद्धतीनं त्याची तीव्रता आहे म्हणजे नाशिक अहमदनगर पट्ट्यामध्ये आठ तारखेला वारे जोराने वाहतील उद्या सुद्धा वारे वारे याच भागामध्ये जोराने व्हायला सुरुवात होईल पण या प्रेशर मुळे पाऊस हा येईल का जोराने वाढेल का हे देखील कंडिशन तुमच्या मनात असलेले प्रश्न सुद्धा आजच्या आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत मित्रांनो दक्षिण भागाकडनं तसेच पूर्व भागाकडनं हा पाऊस आपला प्रभाव दाखवायला सुरुवात करणार आहे राज्यातल्या सर्व जिल्ह्यामध्ये हा पाऊस असणार आहे तारखेनुसार ही कंडिशन अशी वेगवेगळ्या पद्धतीने आठ तारखेचा पाऊस सुद्धा सोलापूर दक्षिण लातूर परिसरामध्ये तसेच तेलंगणा कर्नाटकमध्ये सुद्धा हा आपला प्रभाव दाखवणार आहे तेलंगणामध्ये हैदराबाद परिसरामध्ये सध्या पाऊस चालू आहे आजच्या या तारखेला सुद्धा तर तार मित्रांनो अशी कंडिशन महाराष्ट्रामध्ये घडते आहे नऊ तारखेचं चित्र बघायला गेलं तर नऊ तारखेला कोल्हापूर भागामध्ये पाऊस पडल्यांदाच प्रवेश करत आहे सांगलीचा पण हा दक्षिणेकडील भाग घेईल आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह पाऊस असणार आहे पावसाची चित्र हे नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा नऊ तारखेला काही ठिकाणी असणार आहे छत्रपती संभाजीनगर परिसरामध्ये वैजापूर भागाकडे ढगाळ वातावरण होईल कन्नड शिल्लोड परिसरात ढगाळ वातावरण होईल तसेच पुणे परिसराकडे सुद्धा हे ढगाळ वातावरण व्हायला सुरुवात होईल हिंगोली जिल्ह्यात नऊ किंवा काही ठिकाणी धारा उतरणं अशी कंडिशन आहे पावसाचा प्रभाव जो आहे तो अकरा तारखेपासून खरा स्टार्टअप होत आहे दहा तारखेला संध्याकाळी हे वातावरण सक्रिय होण्याची शक्यता वाट आहे पण अकरा तारखेलाचा प्रभाव महाराष्ट्रातल्या काही भागांमध्ये विशेष करून दक्षिण महाराष्ट्रामध्ये सुद्धा याचा प्रभाव आपल्याला पाहायला मिळणार आहे सोलापूर सांगली परिसरात काही ठिकाणी तर नगर जिल्ह्यामध्ये दक्षिण भागात बऱ्याच ठिकाणी तर जालना जिल्ह्यामध्ये पूर्व भागामध्ये ज्यामध्ये मंठा परिसर येतोय परतूर परिसर येतोय लोणार परिसराकडे सुद्धा आहे बुलढाणा जिल्ह्यात सुद्धा दहा अकरा तारखेचा पाऊस असणार आहे अकरा मेला हे पावसाची कंडिशन आपल्याला पाहायला मिळणार आहे तर या अकरा तारखेला आपल्या भागामध्ये सतर्क राहायचं आहे तारखेनुसार तुम्ही सगळी माहिती लक्षात ठेवत चला त्यामुळे तुमच्या भागात होणारा बद्दल देखील तुम्हाला समजायला सुरुवात होते अकोला जिल्ह्यामध्ये पातूर परिसर वगैरे भागामध्ये सुद्धा अकोल्याचा दक्षिण उत्तर आणि पूर्व भाग या तिन्ही भागांमध्ये हा पाऊस असणार आहे पश्चिमेकडे सुद्धा विशेष करून या पावसाचा लढा देखील आपल्याला पाहायला मिळणार आहे परभणी जिंतूर परिसरामध्ये मंठा परिसरामध्ये सेलू मानवत परिसरामध्ये मेघगर्जनेसह हा असा पाऊसा पाऊस असणार आहे चंद्रपूर जिल्ह्यातल्या मोजक्या ठिकाणी आठ नऊ तारखेला सुद्धा आहे आणि अकरा तारखेला सुद्धा ही पावसाची कंडिशन आपल्याला पाहायला मिळणार आहे अकरा तारखेला कडाष्टी बीड तसेच गेवराई परिसर पातर्डी परिसर नगर परिसर परभणी हिंगोली वाशिम परिसर या भागातही हा पावसाच्या मुसळधार सरी देखील कोसळू शकतात पाऊस सर्व दूर सगळीकडे नसल्यामुळे हा पाऊस सगळीकडेच पडेल याची गॅरंटी कमी असते त्यामुळे एप्रिल महिन्याच्या जो पहिला शेवटचा सॉरी दुसरा आणि शेवटचा आठवड्याचा जो तुम्ही पाहिलाय अशी कंडिशन महाराष्ट्रामध्ये घडणार या आहे यामध्ये सांगली सोलापूर पंढरपूर मोहोळ तसेच सातारा परिसरात सुद्धा ही कंडिशन आहे धाराशिवच्या बऱ्याच भागामध्ये म्हणजे उत्तरकडील भागामध्ये सुद्धा बीड साईडला हा पाऊस बार्शी वगैरे भागात वाशी परिसरात सुद्धा अकरा ते बारा दरम्यान प्रवेश करणार आहे दक्षिण सोलापूर परिसरात सुद्धा हा पाऊस काही मोजक्या ठिकाणी पडेल नांदेड जिल्ह्यामध्ये या काळामध्ये वारे जोराने वाहतील त्यामुळे अकरा तारखेचा पाऊस हा कमी प्रमाणात राहील याच काळामध्ये बारा तारीख जी आहे ती सगळ्यात महत्वाची तारीख असणार आहे याच्यामध्ये अकरा बाराच्या पिरियड मध्ये धुळे जिल्हा सुद्धा घेतला जातोय छत्रपती संभाजीनगर सुद्धा जिल्हा घेतला जातोय नाशिक पट्ट्यामध्ये निफाड येवला परिसरात देखील वातावरण हे असणार आहे पण या काळामध्ये आपल्या भागामध्ये वारे मात्र जोराने वाहणार आहे बेळगाव परिसरात मुसळधार पावसाची देखील शक्यता आहे पण तो दक्षिण भाग तो घेणार आहे सोलापूर जिल्ह्यामध्ये सोलापूर दक्षिण आणि उत्तर भाग तसेच पूर्व भागामध्ये सुद्धा मेघगर्जनेसह पावसाची शक्यता देखील याच्यामध्ये वर्तवण्यात येते याच अकरा तारखेला जळगाव जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी वादळी वारा मेघगर्जना गारपिटीचा रडार देखील बनलेला आहे त्यामुळे हा पाऊस बुलढाण्याच्या मुळावरती उठण्याची शक्यता देखील दाट आहे एमपी मार्गे हा पाऊस प्रस्थान करणार आहे यामध्ये खामगाव उत्तर भागात सुद्धा पाऊस आपला प्रभाव दाखवणार आहे अमरावती नागपूर चंद्रपूर गोंदिया हिंगोली बंठा जिंतूर परिसरात सुद्धा हा पाऊस असणार आहे असणारा पाऊस जो आहे तो नांदेडकडे याच अकरा तारखेला प्रवेश करणार आहे आणि अकरा आणि बारा तारखे दोन दिवस त्याचा प्रभाव असणार आहे तेरा तारखेला सुद्धा याच भागामध्ये हा पाऊस असणार आहे ही होती तेरा तारखेपर्यंतची अपडेट हा पाऊस जो आहे तो सोळा ते सतरा तारखेपर्यंत आपल्या राज्यामध्ये दबदबा कायम ठेवणार आहे सध्या हाय प्रेशर आणि लो प्रेशरचं कॅम्पिटिशन चालू आहे त्यामुळे जे सध्या नऊ आणि आपण ज्या तारखा दिल्या आहेत सहा सातला या भागामध्ये अशा पद्धतीने पाऊस पडणार आहे ज्याची तुम्ही माहिती सुरुवातीला घेतली आहे पण अकरा तारखेपासून किंवा विशेष करून दहा तारखेपासून अवकाळीचं सत्र सुरू व्हायला सुरुवात होणार आहे या काळामध्ये गारपीट सुद्धा आहे गारपीट सांगितलेल्या भागात गारपीट होणारच आहे यामध्ये सोलापूरचा नंबर आहे लातूर दक्षिण भागातला नंबर आहे तसेच छत्रपती संभाजीनगरचा उत्तरकडील नंबर आहे जळगाव जिल्हा धुळे जिल्हा सुद्धा याच्यामध्ये गारपिटीच्या लढावरती काही ठिकाणी येतोय बुलढाणा जिल्हा सुद्धा गारपीटीच्या लढ्यावरती येतोय आणि विशेष करून हा पाऊस जो आहे तो, तो, तो सोळा मे ते सतरा मे पर्यंत असणार आहे नंतर सोळा मे पासून हा पाऊस कमी व्हायला सुरुवात होईल आणि याच महिन्याच्या शेवटच्या दिवसाला म्हणजे सव्वीस सत्तावीस तारखेला सुद्धा राज्यामध्ये पुन्हा पोहोचणार आहे मित्रांनो हा व्हिडिओ लाईव्ह न घेतल्यामुळे आपण थोडक्यात बनवतो आहे तुर्ताचीच थांबतो धन्यवाद सगळ्यांना जय शिवराय व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करत चला आणि विशेष करून हा लाईक करत सुद्धा करत चला जे कोणी नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करून देखील ठेवायला हरकत नाही धन्यवाद जय शिवराय